न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येला महिना होत आला, परंतु अजूनही पोलीस तपासाबाबत ठोस निष्कर्षांपर्यंत पोहोचलेले नाही. आता तर डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्येच्या कारणाची उकल करण्याऐवजी संशयित आरोपी मनीषा माने मुसळेच्या अर्थकारणाभोवतीच तपासाची चक्रे फिरत असल्याची सद्यस्थिती आहे. विशेष म्हणजे मनीषाच्या वकिलांचा या मुद्द्यांना विरोध आहे. डॉक्टर शिरीष यांना बदनाम करण्याची धमकी देणे, त्यांना आत्महत्येस प्रवृत्त करणे, मनीषाच्या आर्थिक गैरव्यवहाराची चौकशी करणे, मनीषाने दोन वर्षात हॉस्पिटलमधून घेतलेले एकोणचाळीस लाख रुपये, तिला दरमहा मिळणारा लाखोंचा पगार, तिच्या बँक खात्यावर असलेले सत्तर लाख रुपये याचा आणखी कसून तपास करण्यासाठी पोलिसांनी ही पोलीस कोठडी मागितली. तर मनीषाच्या वकिलांनी हे मुद्दे खोडून काढत तिच्या ईमेलमध्ये किंवा फिर्यादीमध्ये आर्थिक गैरव्यवहाराचा थोडाही उल्लेख नाही. मनीषाने डॉक्टरांना बदनामीची धमकी दिल्याचेही फिर्यादीत कुठेच उल्लेख नाही. त्यामुळे मनीषाच्या आर्थिक गैरव्यवहारामुळे डॉक्टर शिरीष यांनी आत्महत्या केल्याचे पटत नाही. ही केस पूर्णतः आत्महत्येची असून आर्थिक गैरव्यवहाराची नसल्याचेही मनीषाच्या वकिलांचे म्हणणे आहे. तरीही न्यायालयाने पोलिसांची बाजू ग्राह्य मानून मनीषाला पुन्हा एकदा पोलीस कोठडी मंजूर केली. दरम्यान या सर्व पार्श्वभूमीवर डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्येचा तपास आता भरकटत चालला असून तो मनीषाच्या अर्थकारणाभोवती फिरू लागल्याचे दिसत आहे. मनीषाकडे असलेल्या वैध अवैध संपत्तीची चौकशी जरूर व्हावीच, परंतु त्या नादात डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्येचा कारणाचा तपास बाजूला पडू नये अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.